राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसाचा अडीचा डाव, पेरण्याही हिरमुसल्या. मराठवाड्यातील स्थिती, केवळ जालना, छत्रपती संभाजीनगरला मिळाला दिलासा. मराठवाड्यामध्ये यंदा जून आणि जुलैमध्ये पावसाच्या लहरीपणाने खरीपाच्या पेरण्यांसह फळबागांना अडचणीमध्ये आणलेले आहे. 8 जिल्ह्यांपैकी केवळ जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येच पावसाने सरासरी गाठल्यामुळे उर्वरित 6 जिल्ह्यांमध्ये चिंता वाढलेली आहे. शेतरस्त्यांसाठी जमिनीचा ताबा ऐन खरीपामध्ये आजपासून मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सत्ताधारी आमदारांची समिती गठीत. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून जमा करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अजून सुद्धा रक्कम जमा झाली नसेल त्यांनी लवकरात लवकर आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तसेच राज्य सरकारकडून सुद्धा नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. देशामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा होत असून सोयातेल, सोयापेंटचा उठाव, प्रक्रिया उद्योगाकडून खरेदीमध्ये वाढ. देशातील बाजारामध्ये मागील आठवडाभरापासून सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा दिसून येत असून सोयाबीनचे भाव हे प्रति क्विंटल मागे जवळपास 300 रुपयांनी वधारले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. योग्य प्रमाणामध्ये खते दिल्यास तुटवडाही भासणार नाही. माती परीक्षण करून पिकांना आवश्यक तेवढीच खते द्यावी. अटकेवरून रंगले शाब्दिक युद्ध, तर अटक करून दाखवास राज ठाकरे यांनी दिले आव्हान. अर्बन नक्षलीसारखे कराल तर अटक होईल असे मुख्यमंत्री म्हणाले. आपल्या बापाचं चाललंय काय, सरकारचा पैसा आहे, संजय शिरसाट अकोल्यातील कार्यक्रमामध्ये वादग्रस्त वक्तव्य केले. अमरवेलचे आक्रमण झालेले असून सोयाबीन व तूर पिके धोक्यामध्ये सापडलेली आहेत. पिकांच्या अन्नशोषणामध्ये अडथळा निर्माण होतोय. शेतकऱ्यांवरती पिके उपटण्याची आली पाळी. उमरा परिसरामध्ये सोयाबीन पिकावरती अळीकिडींचा प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकरी हवालदिल झाले. औषध फवारणी असून सुद्धा नियंत्रणामध्ये नाही कीड. रेडमार्क हा विषारी, फवारणी दरम्यान दक्षता घ्यावी, कृषी विभागाने दिला सावधगिरीचा इशारा. विषयुक्त कीटकनाशकांची फवारणी करताना शेतकऱ्यांनी दक्षता घेणे आवश्यक असणार आहे. फवारणी करताना वाऱ्याच्या विरुद्ध करावी, शिवाय उपाशीपोटी फवारणी करू नये, अन्यथा विषबाधा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, असा सावधगिरीचा इशारा कृषी विभागाकडून देण्यात आलेला आहे. कृषी मंत्रालय महत्त्वाचे, पण मदतीचे काम अधिक जवळच, मकरंद पाटील म्हणाले. मदत व पुनर्वसन खाते दुय्यम नाही. अकोट तालुक्यातील रोहिणखेड भागामध्ये कपाशी पिकावरती मररोगाचा प्रकोप दिसून येत असून शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे.
ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला असून खरीप हंगामावरती परिणाम झालेला आहे. जुलैमध्ये 8% तूट, तर आतापर्यंत 4 तालुक्यांमध्ये वार्षिक सरासरीच्या 50% अधिक पाऊस झालेला आहे. PM किसान सन्मान निधी शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर ठरणार, प्रताप जाधव म्हणाले. बुलढाण्यामध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 70 कोटींचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला. लंपीचा उद्रेक, 62 गावांमधील 340 गुरे बाधित झालेले असून 5 दगावली. पावसानंतर माशी डास वाढल्यामुळे खामगाव जिल्ह्यामध्ये संसर्गाचा वेग वाढलेला असून वासरांमध्ये मृत्यूचे प्रमाण जास्त आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा चक्रीभुंगा आडी पाणी कुडतरत आहे. सोयाबीनचे पीक आले धोक्यामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाने घेतली उसण, चलगड्या शेतीचे कामे उरकून घेऊ. रोगराई नियंत्रणासाठी कीटकनाशक फवारणी जोरावरती. डबरणी निंदणीच्या कामामध्ये शेतकरी व्यस्त झाले आहेत. टमाट्याने ग्राहकांचा खिसा लाल झालेला आहे. किरकोळ बाजारामध्ये दर 100 पार गेलेला आहे. मंगरुळपीर बाजारातील चित्र, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा, ग्राहकांच्या खिशाला मात्र झळ मिळाली. शेतामध्ये जावे तर जीवाला धोका, नाही जावे तर पिकाला धोका. शेतकरी सापडले अडचणीमध्ये, प्रशासनाकडून ठोस उपाययोजना करणे अपेक्षित. जुलै अखेर सरासरी पाऊस हा कमीच झालेला असून कसमादेमध्ये प्रतीक्षा, मालेगावी अवकृपा झालेली असून मागील वर्षीच्या तुलनेमध्ये कमी पाऊस झालेला आहे. कळवण तालुक्यातील 8 लघुपटबंधारे प्रकल्प फुल झालेले आहेत. राजापूर परिसरामध्ये सर्व्हर डाऊनमुळे बँकेचे सर्वच व्यवहार ठप्प झालेले असून ग्राहकांची नाराजी व्यक्त होत आहे. PM किसान उत्सव कार्यक्रमास पालकमंत्र्यांसह लोकप्रतिनिधींची दांडी. विज्ञान केंद्रात कार्यक्रम. सोलापूर जिल्ह्यामधील 5 लाख शेतकऱ्यांना 101 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलेले आहे. उजनीची वाटचाल शंभरीकडे. धरणामध्ये 116.29 TMC साठा. भीमा खोऱ्यामध्ये पाऊस थांबलेला असून दौंडसह उजनीमधून भीमेतील विसर्ग घटला. गाढव वाहन असेल तर अतिवृष्टी होणार. दाते पंचांगामध्ये नमूद केला अश्लेषा नक्षत्राचा अंदाज. पानंद घोटाळा, 7 रोजगार सेवक ऑपरेटरवरती फौजदारी, चौकशी अहवाल स्पष्ट करण्यात आलेला असून कारवाई करणार, सीओंची माहिती. राख्या पाठवण्यासाठी लाडक्या बहिणींसह भाऊजीही लागले पोस्ट ऑफिसच्या रांगेमध्ये. राखी घेण्यासाठी काउंटर. पोस्टाची रेल्वे सेवा आज रविवारी सुद्धा सुरू राहणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1,34,732 शेतकऱ्यांची खाती NP असून त्यांना नव्याने कर्ज कसे मिळणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. अजितदादांचे बीडमधील नियोजन बिघडले. शिंदे सेनेला निधीची प्रतीक्षा. निधी वाटपावरून महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे. राष्ट्रवादीसह भाजपाला निधी वाटपामध्ये झुकते माप. खरीपामध्ये सोयाबीनवरतीच बळीराजाचा भरोसा. एकूण पेरणीपैकी 77% क्षेत्रावरती पेरले सोयाबीन. हिंगोली जिल्ह्यामध्ये कपाशी लागवड 94.7%.
दरी इसापूर प्रकल्प 80% पुढे, उन्हाळ्यामधील पाणी टंचाई टळण्याची शक्यता वर्तवली जाते. जालना जिल्ह्यामधील 17 ग्रामसेवक 2 कृषी सहाय्यकांची विभागीय चौकशी होणार. अंबड घनसावंगी तालुक्यामधील अनुदान वाटप घोटाळ्याप्रकरणी जिल्हा परिषद कृषी विभागाचा अहवाल. तलाठ्यांमार्फत होणार निराधार लाभार्थ्यांची पडताळणी, KYC प्रक्रियेकडे दुर्लक्ष करणाऱ्यांकडून लेखी घेणार. फलक शिल्लक साठा नोंदणीस टाळाटाळ करण्यात आलेली असून 44 कृषी परवाने निलंबित करण्यात आले. लातूर जिल्हा कृषी कार्यालयाची कारवाई, जिल्ह्यामधील कृषी सेवा केंद्राची अचानकपणे केली तपासणी. दमदार पावसाची कमतरता, जलसाठ्यांची चिंताजनक स्थिती. अश्लेषा नक्षत्रास प्रारंभ झालेला असून तिरू प्रकल्प जोत्याखाली. 6 महिने रेशन न घेतल्यास कार्ड होणार रद्द. नांदेड जिल्ह्यामध्ये 6,56,745 रेशन कार्डधारक. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 45,000वरती शेतकऱ्यांचे थकले 772 कोटी रुपयांचे कर्ज. नवे कर्ज मिळण्यामध्ये बँकांची अट अडसर ठरते. घरकुलाच्या पहिल्या हप्त्याची रक्कम तर आली, मात्र तरीसुद्धा ग्रामीण बँक शाखेकडून होल्ड हटेना. गट विकास अधिकाऱ्यांच्या आदेशाने ग्राहकांची हेळसांड. शेतकऱ्यांवरती NPAचे संकट गंभीर असून 1.25 लाख शेतकऱ्यांकडे थकले 1176 कोटी रुपये. परभणी जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 39,000 कोटींचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले असून खाते बंद, परंतु थकबाकी कायम. आपला चेहरा दाखवा आणि घरबसल्या हयातीचे प्रमाणपत्र मिळवा. शासनाच्या विविध योजनांच्या लाभासाठी प्रमाणीकरण आवश्यक असणार. तांत्रिक बाबींचा अडथळा दूर होणार. परभणी जिल्ह्यामध्ये अवैध वाळू साठ्याला 2.59 कोटींचा दंड. गंगाखेड उपविभागातील प्रकार अद्याप वसुली मात्र नाही. तलावाची पाळ फुटल्याने मच्छीमारांचे 20 लाख रुपयांचे तर 25 हेक्टर शेतीचे नुकसान झालेले असून शेतकरी व मच्छीमारांना आता भरपाईची प्रतीक्षा आहे. कृषी विभागाकडून सर्वेक्षण सुरू. नागभीड तालुक्यामध्ये 2700 हेक्टर शेतजमिनींचा विमा, 2503 शेतकऱ्यांनी केला अर्ज. जनजागृतीनंतर शेतकऱ्यांची पाठ. बांबू शेती रुचेना, फळबाग लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड योजना हाती घेण्यात आलेली असून यामध्ये नागरिकांना 7,04,000 पर्यंत अनुदान मिळते. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 27,000 रुपयांची नुकसान भरपाई द्या. सडक अर्जुनी तालुक्यातील शेतकऱ्यांची होते मागणी, आमदारांना देण्यात आले निवेदन. सेलू तालुक्यामध्ये कपाशीसह सोयाबीनला अड्यांनी पोखरले, शेतकऱ्यांची अडचण वाढली. दोन्ही पिके हातातून जाण्याच्या मार्गावरती, शेतकऱ्यांची संकटामधून सुटका होईना. एवढी परिसरामध्ये कास्तकारांच्या बँक खात्यामध्ये 26,14,58,000 रुपये जमा करण्यात आले. आमची महादेवी परत द्या, परत द्याचा नारा घुमला. 2 लाख लोकांनी केल्या सह्या. राष्ट्रपतींना साकडे कसबा बावडा रमणमळ्यातील पोस्ट कार्यालयातून पाठवले.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खातेदार 4 लाख असून पीक विमा मात्र 1,500 शेतकऱ्यांचाच. खरीप हंगामातील पिकांचा विमा भरण्यासाठी शासनाने दिनांक 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, जेणेकरून विमा भरण्यास शेतकऱ्यांना संधी मिळावी. पोर्टलमधील व्यत्यय, ॲग्रीस्टॅक नंबर नसणे व इतर कारणांमुळे शेतकरी विमा भरू शकले नाहीत. त्यामुळे केंद्र सरकारने विमा भरण्यास आता मुदतवाढ दिलेली आहे. गावकरांची वाढत्या घरगुती वीज बिलांवरती मंगळवारी बंदची हाक. नागरिक त्रस्त झालेले असून स्मार्ट मीटरला बसवण्याचा विरोध. पहूर येथे तब्बल 1.5 महिन्यांपासून ट्रान्सफर बंद असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होतोय. महावितरणाच्या कार्यप्रणालीवरती नाराजी व्यक्त केली जात असून शेतीच्या वाहिनीवरून तात्पुरता वीजपुरवठा सुरू. नियम बदलल्याने हजारो जन्ममृत्यू दाखले प्रलंबित असून बोगस प्रमाणपत्र गैरवापर आळा. 12 मार्च 2025 पासून लागू झालेल्या नव्या नियमांचा नागरिकांवरती झाला परिणाम, सरकारकडून माहिती गुप्त. कांद्याच्या सततच्या उतरत्या बाजारभावामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल. घसरत्या कांदा दरामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नावरती फिरले पाणी. ओतूरमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा. अहिल्यानगर जिल्ह्यातील 7.5 लाख शेतकऱ्यांची विमा योजनेकडे पाठ फिरवलेली असून खरीप हंगाम 2025 शासनाने ऑगस्टपर्यंत दिली मुदतवाढ. AI तंत्रज्ञानामुळे ऊस उत्पादनात होणार क्रांती. सोनहिरा कारखान्यामार्फत कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांना होणार लाभ. मिरचीच्या भावामध्ये मोठी घसरण झालेली असून 100 वरून 30 रुपयांवरती व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची केली जाते लूट. पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधामध्ये शेतकरी आक्रमक झालेले असून धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसून घोषणाबाजी केली. नैसर्गिक शेतीसाठी 125 शेतकऱ्यांचा पुढाकार. टप्प्याटप्प्याने 2700 हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणण्यासाठी प्रयत्न सुरू. दोन महिलांचे पती सुद्धा जिवंत, ऑफिसर बनला कामगार. कागलच्या राजकारणाने फोडले बोगस बांधकाम कामगारांचे बिंग. नांदीन येथे रानडुकरांकडून मका पीक फस्त करण्यात आले. शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असून नुकसान भरपाईची केली जाते मागणी. PM किसान प्रेरणादायी. कृषी अधिकारी माळी मोहोळमध्ये PM किसान उत्सव दिन साजरा करण्यात आला. 12 दिवस पाणी सोडून भरणार दुशिंगपूर बंधारा. पाटबंधारे अधिकाऱ्यांचे आश्वासन. शेतकरी उपोषण मागे घेण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मुंडन आंदोलन. अहमदपूर ते मुंबईपर्यंत पायी केले होते आंदोलन. विविध मागण्यांसाठी पाठपुरावा कायम. जिल्हा सहकारी बँकेतर्फे नवीन समोपचार कर्जफेड योजना 30 जून 2022 अखेर सर्व थकबाकीदार सभासद पात्र. बंदी उठवल्याने मत्स्य खवय्ये सुखावले. दापोलीतील मासेमारी हंगाम सुरू करण्यात आलेला असून 2-3 दिवसांमध्ये मुबलक मासळी होणार उपलब्ध. बोगस ID मान्यतेला चाप बसणार असून शालार्थ ID मान्यता आता ऑनलाईन झालेली आहे. माध्यमिककडून हालचाली.
भिगवणमध्ये 9 ऑगस्ट रोजी ऊस तसेच दूध परिषद, रघुनाथ पाटील शेतकऱ्यांची सरकारविरोधामध्ये एकत्र येण्याची गरज. जुने मीटर द्या, वाढीव बिल रद्द करा, नगर जिल्ह्यामध्ये महावितरणाच्या भिस्तबाग कार्यालयाला ठोकले टाळे. माजी पंतप्रधान देवेगौडा यांचा नातू प्रज्वल रेवन्नाला जन्मठेपेची शिक्षा, 11 लाख रुपयांचा दंडसुद्धा फुकारला. खतांसोबत इतर उत्पादनाची सक्ती नको, शेतकऱ्यांच्या तक्रारीमध्ये तथ्य आढळल्यास परवाना निलंबित अथवा रद्द करणार, कृषी सहसंचालक दत्तात्रय गवासने यांचा इशारा. 15 जागांवरती गडबड झाली नसती तर मोदी पंतप्रधान झाले नसते, असे राहुल गांधी म्हणाले. भाजपाने लोकसभा निवडणुकीमध्ये गडबड करून 70 ते 100 जागा जिंकल्या असा काँग्रेसने आरोप केलाय. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप, पंचगंगेच्या पाणीपातळीमध्ये घट झालेली असून अद्याप 26 बंधारे पाण्याखाली. मोदींकडून स्वदेशीचा नारा, ट्रम्प टॅरिफला प्रत्युत्तर, देशामध्ये तयार झालेल्याच वस्तू वापरण्याचे करण्यात आले आवाहन. पावसाची उघडझाप, आंतरमशागतींना आली गती, शिराळा तालुक्यातील चित्र, मजुरांचा अभाव, तणनाशक वापराकडे वाढला कल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.